आज हरतालिका आहे आणि त्यामध्ये आलेला आहे शुक्रवार. तर हरतालिका पूजन तर करायचंच आहे, त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेचंसुद्धा पूजन करायचं होतं. तर मी आज सकाळी सकाळी अशा प्रकारे गॅसची पूजा केलेली आहे. आपण शुक्रवारी बरेचसे उपाय करतो आणि त्यामध्ये अशोकाच्या पानांचा उपाय अत्यंत खूप महत्त्वाचा आहे. आपण मेन डोअरला तोरण बनवतो, त्याचप्रमाणे मी गॅस ओट्यावरसुद्धा अशा प्रकारे तोरण म्हणून लावलेलं आहे. तर काही टेप आहेत, त्या टेपद्वारे मी चिपकवलेले आहेत आणि तुम्ही आता ही मांडणी बघितलीच असेल तर हे सुद्धा पुढे मी दाखवणार आहे मी कशा प्रकारे बनवलेली आहे. तर अशी बरीचशी माहिती आणि दिवसभरामध्ये मी काय काय केलेलं आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली, अन्नपूर्णा माता नमः. तर आज बघू शकता मी टेरेसवर ज्यावेळेस आली तर आपल्याला आता सीझन तर आपला हा याचा पावसाळ्याचा आहे आणि या ऋतूमध्ये आपल्या झाडांना भरपूर फुलं लागलेली असतात. पण आता काय झालेलं आहे, थोडं दुर्लक्ष होत आहे झाडांकडे, कारण सणवारं सुरू झालेली आहे आणि धावपळ सुरू आहे. यामध्ये झाडांवर बऱ्याचशा अळ्या वगैरे झालेल्या आहेत आणि आता यांना खरं कीटकनाशक मारण्याची वेळ आलेली आहे. तर आता एखाद दिवशी बघेल मी आणि तीसुद्धा गोष्ट इथे करणार आहे. तर झाडांना तुम्ही फुलं बघितलीच असेल तर खरं सगळ्या झाडांवर नाही, परंतु जास्वंदाचं एक झाड असं आहे की त्यावर, आणि फुलपाखरू बघू शकता किती सुंदर आहे ना. तर आपल्या गार्डनमध्ये जर अशी फुलपाखरू जर आली तर आपल्यालासुद्धा खूप भारी वाटतं. तर फुलं असतील तिथे पक्षी म्हणा फुलपाखरू येतच असतात. आज हरतालिका पूजनासाठी पत्री हवी होती, तर डाळिंबाची फांदी तोडलेली आहे आणि हा निंबाचा पाला जो आहे तो मी उद्या बाप्पांच्या स्वागतासाठी मेन डोअरला तोरण बनवणार आहे. त्यामध्ये सब्जा पण लावून टाकणार आहे आणि काही आंब्याची पानं, काही अशोकाची पानं अशा प्रकारे. आणि आज पत्री म्हणून मी बरेचसे इथे पानं वगैरे अशा प्रकारे फांद्या तोडून घेतल्या. मला कुठे जावं लागत नाही, घरच्या घरी उपलब्ध होऊन जातात, कारण झाडं सगळ्या प्रकारची लावलेली आहेत. त्यामध्ये आवळ्याचं झाडसुद्धा आहे, शमीचंसुद्धा आहे, ते सुद्धा मी पानं नंतर तोडलेली आहेत. तर सर्वप्रथम आता जे काही देवघर आहे, देवघरामधील वस्त्र बदललेलं आहे आणि गणपती बाप्पांची पूजा करून झाली, बाकीची देवांचीसुद्धा झालेली आहे, कारण प्रत्येक गोष्ट दाखवायला आपल्याला शक्य होत नाही. त्यामुळे मी आता अन्नपूर्णा मातेची पूजा बघू शकता अशा प्रकारे केलेली आहे. तर बऱ्याचदा मी प्रत्येक शुक्रवारी अशा प्रकारे पूजाविधी करत असते. तर आज अन्नपूर्णा मातेलासुद्धा प्रसन्न करण्याचा हा दिवस होता आणि अशा प्रकारे अन्नपूर्णा मातेची मी पूजाविधी केलेली आहे. तर बघू शकता देवघरामधील देवांची पूजा आणि अन्नपूर्णा मातेची पूजा. सकाळची नित्यपूजा झालेली आहे आणि हरतालिकेची पूजा मात्र बाकी होती, कारण त्या पूजनासाठी थोडा वेळ हवा होता. ते म्हणजे फुलोरा बनवायचा होता. फुलोरा म्हणजे पाच प्रकारची फुलं किंवा पानं अशा प्रकारे आपण बांधून हा फुलोरा तयार करायचा असतो. तर तुम्ही देवघराच्या साईडला बघितलं असेल, ह्या ठिकाणी पिवळ्या वस्त्रावर मी ताट ठेवलेलं आहे, त्यावर बेलाचं पान ठेवलं आणि शिवपिंडी बनवून घेतलेली आहे अशा प्रकारे आणि फुलोरासुद्धा लावायला सुरुवात केलेली आहे. तर ही पूजा सुरू करायच्या आधी आपण फुलोरा लावून घ्यायचा असतो. तर मी अशा प्रकारे एक एक माळ तयार केली आणि ते फुलोऱ्याप्रमाणे अशा प्रकारे बांधलेली आहे. तर शिवपिंडीच्या वरती फुलांचा असा आपण सजावट किंवा पानांची सजावट, याला फुलोरा म्हणतात, यांना अत्यंत खूप महत्त्व दिलेलं आहे. सर्वप्रथम बा गणेशांची पूजा इथे मी करून घेतलेली आहे. तर त्याकरिता अशा प्रकारे मोठी सुपारी घेतलेली आहे आणि प्रत्येक पूजनाच्या वेळेस मी या सुपारीचा वापर करत असते, कारण ही सुपारी तेवढी मोठीच आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी आमची पूजा सुरू होती. तर पूजा करत असताना आईसुद्धा आलेली होती. आई आईला गुडघ्यांचा प्रॉब्लेम आहे, परंतु तीसुद्धा या ठिकाणी पूजा करायला आलेली होती. तर आजची बघू शकता अशा प्रकारे फुलोरा वगैरे बांधून पूजा केलेली आहे. तर जो काही मी गजरा आणला होता तो सुद्धा फुलोऱ्याला लावलेला आहे आणि अन्नपूर्णा मातेची पूजा सर्वप्रथम केली. फळांचा नैवेद्य अशा प्रकारे ठेवलेला आहे. तर आपण कुठलीही पूजा करतो तर प्रत्येक देवी देवतांना थोडा का असेना प्रसाद आपण ठेवला पाहिजे. बाप्पांची पूजा करतो त्यावेळेस खोबरं आणि गूळ हे नैवेद्य म्हणून दाखवणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि त्यामध्ये धूप दिवा सर्व काही केलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे ही सागर संगीत पूजा केलेली आहे. कारण कुठलाही सण असला तरी माझ्या देवघरामधील देवांची पूजा मी अशीच करत असते. तुम्ही हा फुलांचा बंच बघितला असेल तर हे दरवर्षी आणते मी अशी फुलं विकत आणि आमच्या अशा प्रकारे फ्लॉवर पॉटमध्ये ठेवत असते. तर आता हे आज मी इथे ठेवलेलं आहे, उद्या आपल्या बाप्पांजवळ जाणार आहे. तर उद्याची सजावटसुद्धा खूप सुंदर राहणार आहे. पुढे तुम्हाला आणखी एक बघायला मिळणार आहे, ते म्हणजे फुलांच्या कळ्यांपासून बनवलेली शॉल. तर ती माझ्या मुलीने बनवलेली आहे. तर उद्याच्या म्हणजे गणपती बाप्पा ज्यावेळेस विराजमान होतील घरामध्ये तर त्यांना आम्ही ती घालणार आहे. तर कशा प्रकारचं डेकोरेशन असणार आहे, खूप सुंदर पद्धतीचे ह्यावेळेस डेकोरेशन केलेलं आहे. थीम मात्र पिंक ठेवलेली आहे आणि सगळं पिंक पिंक खूप सुंदर असणार आहे. तर तोसुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. आमची पूजा वगैरे झाली, सर्व काही झालं. तर चला म्हटलं, आमचं नेहमीचं एक काम असतं, आम्ही आठवण म्हणून फोटोशूट करत असतो. तर आम्ही ज्यावेळेस टेरेसवर आलो तर बघितलं काही जी सेवंतीची जी झाडं आहेत त्यावरसुद्धा बारीक बारीक मला किडी दिसली, तर हे कीडसुद्धा काढायचं आहे. तर अधूनमधून ज्यावेळेस मी पाणी टाकते तेव्हा काढत असते. सायंकाळी बाप्पांना घेण्यासाठी मी आणि माझा मुलगा आलो, कारण कसं आहे ना, आता उद्या बाप्पा येतील तर फार गर्दी राहील, म्हणून आम्ही आदल्या दिवशीच अशा प्रकारे बाप्पांना आणून असतो घरी. तर बघू शकता फुलांची इथे अशा पद्धतीने शॉल बनवलेली आहे. खरं याला खूप वेळ लागतो, खूप बारीक काम आहे, पण दिसायलासुद्धा अगदी तेवढीच सुंदर दिसते. बाजारात गेल्यानंतरसुद्धा आपल्याला अशी ही शॉल मिळणार नाही, कारण ऑर्डर जर दिली तर ते बनवतात की न बनवतात आणि आपल्याला पैसेसुद्धा खूप पेड करावे लागतात बरं का. पण कष्ट पुरतात, पण दिसायलासुद्धा तेवढीच सुंदर आहे. तर ज्यावेळेस बाप्पा बसतील आमच्या घरामध्ये तर आम्ही ही शॉल त्यांना घालणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा, कारण आम्ही काय काय करणार आहे आणखी याच्यामध्ये. तर अशा प्रकारे माझ्या मुलीने ही शॉल बनवलेली आहे. पुढील वस्तू आहे ती म्हणजे छोटीशी मांडणी, त्याला आम्ही वॉलपेपर लावलेला आहे, बघू शकता. तर आता इतकी सुंदर झालेली आहे आणि ज्यावेळेस ओट्यावर ठेवली ना तर तिचा प्रकाश असा खूप व्हायब्रेशनमध्ये पडतो, कारण व्हाईट आहे आणि व्हाईटमुळे खूप सुंदर दिसते ती. आणि त्यासोबत आणखी वस्तूसुद्धा आम्ही डेकोरेट केलेली आहे. तर ही मांडणी बघू शकता. तर आता हिला मला वाटतं एक दीड दोन एक वर्ष होत आलेली आहे. तर साडेपाचशे रुपयामध्ये ही बनवून घेतली होती मी, वुडनची आहे. तर याला कलर न मारता मी पहिले असा पेपर लावून घ्यायची, तर दोनदा लावून झाला होता, पण आता म्हटलं आपण याला वॉलपेपर लावूया आणि यांनासुद्धा लावलेला आहे. तर पूर्वीचं बघू शकता अशा पद्धतीचं होतं ते. तर याला वॉलपेपर लावल्यानंतर ते किती सुंदर दिसायला लागलेलं आहे आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला पुढे आता बघायला मिळेलच. कुठलीही वस्तू खराब झाली म्हणजे आपण तिला बदलायचा प्रयत्न करतो. तर बघितलं ना ती कशी झाली होती आणि त्याचा आता लुक बदललेला आहे, दिसायला अगदी सुंदर झालेली आहे. कोणी म्हणणार नाही की ती वुडनची आहे. आणि जो पेपर लावलेला आहे तो अगदी स्मूथ आणि सुंदर आहे, चमकणारा आहे. तर अशा प्रकारे मी गॅस ओट्यावरती मांडणी ठेवलेली आहे आणि मला ज्या वस्तू लगेच हव्या असतात ना त्या मी त्यावर ठेवत असते. तर बघू शकता अशा प्रकारे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे आणि जाता जाता एक सांगावंसं वाटतं, कारण मी इतके व्हिडिओज बनवते आहे त्याचे व्ह्यूजसुद्धा होत नाही. तुम्हाला तुमच्या मैत्रिणीचे व्हिडिओ आवडत नाही का? तसं तुम्ही कमेंटमध्ये सांगत चला. आवडत असतील तर लाईक शेअर करत चला. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. हर हर महादेव.